हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. वर्षभरातील सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशी सर्वात मोठी एकादशी मानली जाते. आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र असा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. परंतु हा चातुर्मास सुरू झाल्यानंतर कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण या काळात भगवान विष्णू आणि इतर देव झोपी जातात अशी धार्मिक आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य जरी होत नसले तरी नामजप, ध्यान, पठण आणि आत्मनिरीक्षणासाठी हा काळ खूप चांगला मानला जातो. याशिवाय चातुर्मासात दान करण्याचेही विशेष असे महत्त्व आहे. हा चातुर्मास म्हणजे नक्की काय, हा चातुर्मास कधी समाप्त होईल आणि या काळात काय करावे, काय करू नये त्याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्हा सर्वांचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर यंदा चातुर्मास केव्हा सुरू झाला आहे? चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून म्हणजे सतरा जुलैपासून सुरू झाला असून तो बारा नोव्हेंबर मंगळवार दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. या तब्बल एकशे अठरा दिवसांच्या काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. या चातुर्मासाचा प्रारंभ आषाढी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला संपतो. तर चातुर्मास म्हणजे या वेळेला चार महिन्याचा कालावधी मानला जातो. या काळात भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच तब्बल चार महिन्यांच्या काळात निद्रासनात जातात. ते क्षीरसागरात योग निद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाची व्यवस्थापना ही भगवान शंकर हे सांभाळतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा भगवान विष्णूंचा निद्रा काळ आहे. भगवान शंकरांकडे सोपवतात. त्यामुळे श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. चातुर्मासास येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तर आता आपण जाणून घेऊया की चातुर्मासाचे नियम काय आहेत. चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो. खरे तर चातुर्मासात सकाळी लवकर उठून सूर्यदेवाची पूजा करावी असं सांगितलं जातं. तसेच या चार महिन्यांमध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावे. तर ते यासाठी करावे की हा चार मै चार महिन्यांचा जो कालावधी आहे तो पावसाळ्याचा काळ असतो आणि या काळामध्ये जसं धरणी आपली वेशभूषा पालटते त्याच त्याचप्रमाणे आपल्या मानवी पचनसंस्थेमध्ये देखील बदल झालेले असतात. म्हणूनच आपल्याला सात्विक आहार घेण्यास सांगितलं जाते, जो की आपल्याला पचनास अतिशय सुलभ होईल आणि त्याने आपला आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
तसेच या काळामध्ये जास्तीत जास्त दान करावे, कारण या दिवसांमध्ये दान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. शिवाय या काळात दही, लोणची, हिरव्या भाज्या आणि मुळा खाणे टाळावे. चातुर्मासात गृहस्थापना, विवाह इत्यादी शुभकार्य करू नयेत. तर चातुर्मास म्हणजे श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे चार महिने आहेत.
असं म्हणतात की जेव्हा भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात अशा वेळेला वाईट शक्तींचा किंवा असुरी शक्तींचा हा प्रकोप वाढलेला असतो. त्यामुळे आपल्याला व्रतवैकल्य हे या महिन्यात जास्त करण्यास सांगितले जाते, जेणेकरून या असुरी शक्तींचा आपल्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होऊ नये. तर चातुर्मास हा पावसाळ्याचा काळ असल्यामुळे पूर्वीपासूनच जास्त कुठे स्थलांतर केलं जात नसे, एकाच जागी आपल्याला बसावं लागत असे आणि म्हणूनच व्रतवैकल्य हे एका जागी बसून केले जात असे. तर तीच धारणा आजही सुरू आहे की आपल्याला चातुर्मासामध्ये व्रतवैकल्य जे आपण करतो ते एका जागी बसून करण्यास सांगितलं जातं. तर ही होती चातुर्मासाबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.